माढा लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी आणि मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार संजय मामा शिंदे यांच्या प्रचारार्थ सातारा जिल्ह्यातील फलटण, दहिवडी आणि वडूज या ठिकाणी महामेळावे घेण्यात आले. या महामेळाव्यात संजय शिंदे यांना बहुमतानं निवडून देण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला.
विधान परिषदेचे सभापती नामदार रामराजे नाईक निंबाळकर, माजी आमदार प्रभाकर घारगे, राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष सुनील माने, माजी आयुक्त प्रभाकर देशमुख आदींसह पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. माढा लोकसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांनी आजपर्यंत या मतदारसंघाचं नेतृत्व केलंय. सोलापूर जिल्हा परिषदेचे विद्यमान अध्यक्ष असलेले उमेदवार संजय मामा शिंदे यांच्या विरुद्ध फलटण येथील रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना भारतीय जनता पक्षानं उमेदवारी दिली आहे. सोलापूर येथे भाजपच्या सदस्यांच्या पाठिंब्यावर जिल्हा परिषद अध्यक्ष झालेले संजय शिंदे तर राष्ट्रीय काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष पद सोडून भाजपमध्ये जाऊन उमेदवारी मिळवणारे रणजित निंबाळकर अशी एक वेगळी लढत या मतदारसंघात पाहायला मिळणार आहे. विजयसिंह मोहिते पाटील यांचा भाजप प्रवेश आणि संपूर्ण महाराष्ट्रात राष्ट्रीय काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी असताना या ठिकाणी झालेल्या महामेळाव्यात राष्ट्रीय काँग्रेसचा एकही कार्यकर्ता सामील झाला नसल्यानं येथील राष्ट्रीय काँग्रेसचे विद्यमान आमदार जयकुमार गोरे आणि काही दिवसांपूर्वी थेट शरद पवारांशी नाराजी व्यक्त करणारे शेखर गोरे हे बंधू नेमकी काय भूमिका घेणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागलंय.
आज लोकसभेच्या निवडणूक प्रचार दौऱ्यातला माण, खटाव, फलटण या तालुक्यामध्ये उमेदवार नात्यानं पहिल्यांदाच या ठिकाणी आज मोदीजी या प्रश्नांची सगळी सोडवणूक करण्याचा भविष्यकाळामध्ये प्रयत्न.
प्रतिनिधी विनोद खाडे, NTV news Marathi, Satara.